नमस्कार, Lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष म्हटलं की श्री महालक्ष्मी देवीच्या व्रताचे गुरुवार आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. कलाकारही हे उपवास आवर्जून करतात आणि म्हणूनच आज आपण एका खास ठिकाणी आलो आहे. माझ्या मागे दिसतंय एक चाळ आहे आणि या चाळीत आपली एक अभिनेत्री राहते जी आपल्याला भरभरून हसवते. चला तर जाऊया त्या अभिनेत्रीच्या घरी जिचं नाव आहे अर्थात आपल्या सगळ्यांना हसवणारी अभिनेत्री snehal shidam. पाहूया तिच्या घरचे गुरुवारच्या व्रताची कथा आणि त्यामागची तिची धारणा आणि अनुभूती. चला या माझ्या मागून. आपण आता स्नेहलच्या घरी आलोय आणि स्नेहल माझ्या अंदाजे पूजा करते. चला आपण तिच्या घरात जाऊया आणि पाहूया आजची पूजा कशी आणि काय आहे. या स्नेहल, सगळ्यात आधी Lokmatfilmyमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
आणि आम्हीही तुला thank you बोलतो आम्हाला घरी इन्व्हाइट केल्याबद्दल. खूप छान वाटलंय तुझ्या घरी येऊन. चाळीतलं घर असलं तरी प्रचंड पॉझिटिव्ह वाईब आहे, प्रचंड सकारात्मकता आहे आणि ती तुझ्यातही आहे अर्थात, ती आम्ही बघितली आहे पडद्यावर आणि घरातही तितकीच सकारात्मकता आहे. पूजाही खूप सुंदर झाली आहे, अगदी उठून अगदी साक्षात देवी समोर बसली असं वाटतंय. काय भावना आहे आजच्या दिवशी?
नाही, मला तर खूप छानच वाटतं, कारण असं काही असेल ज्या दिवशी घरी अशी आमच्याकडे अशी छान पूजा केली जाते, जो स्पेशल म्हणजे संकष्टी असेल, एकादशी असेल, तर आमच्याकडे त्या दिवशी अशी खूप मोठी पूजा असते. दरवेळी पण असतेच, पण त्या दिवशी अशी विशेष असते. सो छान वाटतं घरात धुपारत, कापूर, मला कापराचा वास प्रचंड आवडतो, त्यामुळे असं प्रसन्न प्रसन्न वाटतं.
अगदी खूपच सुंदर. म्हणजे मी आता घरात आल्यापासून बघतोय की देवांना खूप सुंदर सुंदर फुलांचे हार घातले, ही सजावट खूप सुंदर केली आहे, धुपारती आहे. पण हे जे आहेत हे संस्कार कुठून आलेत? कारण की ही भक्ती, हे तेज तुझ्या चेहऱ्यावरती पण आहे. मी आईबाबांशी पण बोललो, त्यांच्यामध्येही ती सकारात्मकता आहे, तो आपलेपणा आहे आणि घरातलं एकूणच वातावरण खूप आध्यात्मिक आहे. तर ती सकारात्मकता कुठून आली आहे, ती ऊर्जा कुठून आली आहे?
हे आई-बाबांकडनंच आहे, कारण जास्त आमच्या दोघ, मी आणि माझा लहान भाऊ आहोत. सो आमच्यामध्ये जास्त देवा धर्माचं जर कोण करत असेल तर ते आई-बाबाच करतात. आई तर वारकरी आहे, तर त्याच्यामुळे ती दरवर्षी वारीला जाणं, सगळं पूजापाठ करणं हा तिचा नेम असतो रोज सकाळपासून. आणि बाबा तिला तेवढाच सपोर्ट करतात. म्हणजे तू जर फुलांचं बघशील सगळं तर हे बाबांचं आहे, त्यांच्या डोक्याचं आहे की नाही मला हार असाच हवा. म्हणजे कधी-कधी तू विचार नाही करणार, आमच्याकडनं भांडणं ह्याच्यावरनं होतात की छोटा हार का आणलाय, ह्याच्यावरून भांडण होतं. सो त्यांना असं की भरगच्च हार, माझा देव असा दिसला पाहिजे.
अगदी
सो ते त्यांच्याकडनं आलेलं आहे, दोघांकडनं, कारण दोघंही तितक्याच भक्तीने, तितक्याच आत्मीयतेने देवपूजा करतात.
अगदी. पण मला असं वाटतं की आपल्याकडे गणपती असतो, नवरात्र असते आणि मार्गशीर्षातले गुरुवारही आपल्याकडे घराघरात केले जातात. तुझ्याकडे हे गुरुवार कधीपासून केले जातात आणि तू त्याच्यामध्ये कशी इन्व्हॉल्व्ह झाली? कारण की शेवटी एक आपण बघतो की आत्ताची जी पिढी आहे ती थोडीशी या सगळ्यापासून बाहेर पडतीये, की त्यांना आता वेगळं काहीतरी जग हवं आहे ह्या अध्यात्माच्या पलीकडचं. पण अशी काही माणसं आहेत, अशी काही मुलं आहेत की जी अजूनही अध्यात्माशी अटॅच आहेत, या देवधर्माशी अटॅच आहेत. आणि मला असं तुझ्याकडे बघून असं वाटतं की हे खूप छान पद्धतीनं तू करतेस. सो कुठून सुरुवात झाली आणि इथपर्यंत कशी आलीस?
मला जेव्हापासून कळायला लागलंय तेव्हा त्याच्या आधीपासून आमच्याकडे पूजा होते. कारण आई तिच्या लहानपणापासून ही पूजा करतीये. मग लग्न करून आल्यानंतर ती इथे मांडायला लागली पूजा आणि ती चालूच आहे कंटिन्यू आत्तापर्यंत. माझं असं मी जसं म्हणाले की विशेष असं काही नाहीये की पूजापाठ करायला बसलंच आहे वगैरे. <chuckles> मी वेगळ्या क्युरिओसिटीने खरं तर पूजा करायला लागले. कारण गुरुवारमध्ये छान-छान खायला प्यायला मिळतं. रोज दर गुरुवारी एक विशेष पदार्थ बनवला जातो आमच्याकडे. गाजर हलवा, बासुंदी हे सहसा नाही आणि गाजराचा सीझन हा मार्गशीर्षाचाच असतो. तर ते पदार्थ खायला मिळतात म्हणून मी देवाची पूजा सुरू केली आहे, खरं सांगायचं झालं तर. मग हळूहळू कळलं की ह्या दिवशी छान नटायलाही मिळतं, कारण शेवटच्या गुरुवारी सगळ्यांकडे जाऊन ते हळदी कुंकू देतात. मग लहान मुलगी असेल तर तिला 11 रुपये देतात. तर ती जी लालच <laughs> खरं तर महालक्ष्मी याच्यासाठीच आहे धनधान्याची, तर ते मला पटायला लागलं की भाई हे मिळतं आपल्याला, 11 रुपये मिळतात. जर अजून कोणी असेल व्यवस्थित श्रीमंत तर ते 21 रुपये देतात. तर ही क्रेज निर्माण झाली आणि मग ती पूजा मी करायला लागले. मग जसं-जसं मोठे झाले तसं कळायला लागलं की अरे नाही, नाही खरंच म्हणजे छान वाटतं त्या दिवसांमध्ये, खूप मस्त वाटतं. तर आपण त्याच्यासाठी पण केली पाहिजे. मग कधी आई नसेल, कोणी नसेल घरी, तर मग ती पूजा मी करायला लागले. आणि मग ते पोथी वाचणं असेल ना, त्याच्यात मला कळलं की शब्द याच्यात जे लिहिलेले आहेत ते इतके मस्त आहेत, तर तुझा इतका व्यायाम होतो, ॲक्टर म्हणून तुला ह्या गोष्टी पण फायदेशीर ठरू शकतात. तर मग तसं म्हणजे जसं म्हणतोयस की मुलं हल्ली अध्यात्माकडे नाही लक्ष देत, तर हा अँगल पण आहे. तर तुम्हाला जर पूजा, पूजा, पूजा किंवा देव, देव, देव हे न करता तुम्हाला एक वेगळ्या अँगलने जर त्याच्याकडे बघायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचा वापर होऊ शकतो. तुम्ही जर ती पोथी वाचली तर ती संस्कृतमध्ये जर वाचली तर म्हणजे कमालच तुमचं तोंडाचा, जिभेचा व्यायाम होऊ शकतो. जरी ती नॉर्मल वाचली तरीसुद्धा होऊ शकतो. कारण मीच जर कधी किती दिवसांनी वाचलं माझं तत्तरपपर होतं, कारण ते इतके कठीण शब्द आहेत आणि म्हणजे तसे सोपेच आहेत, पण त्यांची जी बांधणी आहे, म्हणजे आपण टंग ट्विस्टर म्हणतो ना, तसं आहे ते. कंदबवनातील, तर हे पटकन बोलताना फंबल पडतोच तुमचा.
सो ह्या अँगलने बघितलं तर तुम्ही कदाचित सोप्या होऊन जातील गोष्टी. सो असं आहे माझं आत्तापर्यंतचं तरी.
अगदी. अगदी. तिने खूप सोप्या शब्दात सांगितलंय, कारण की कलाकाराला वाणीवरती प्रभुत्व असणं फार गरजेचं असतं आणि तिने सांगितलं की ह्या पोथी वाचता वाचता कशी आपली वाणी शुद्ध होते, उच्चार स्पष्ट होतात, याविषयी ती बोलली आहे.
हो.
पण मला विचारायचं आहे स्नेहल, की अशी एक आपण म्हणतो ना की शेवटी बघ आपण पूजा करतो त्याचे आपल्याला वाईब जाणवत असतात, ती ऊर्जा आपल्याला कुठून कुठून तरी मिळत असते आणि युनिव्हर्समध्ये त्या गोष्टी असतात, कुठेतरी त्या परमेश्वराचा अंश आपल्या अवतीभोवती असतो जो आपल्याला सतत जाणवत असतो. अशी प्रचिती, अशी अनुभूती तुला जाणवते का? हे सगळं तू करतेच आहेस, पण एक कुठेतरी ते असतं ना की अरे नाही, हे कनेक्ट होतंय मला.
असं आत्तापर्यंत कधी झालं नाही, म्हणजे बरीच कामं केली आहेत, पण सतत देवाशी रिलेटेड कामं मला कधीच आली नव्हती. तर आत्ता काय झालंय की माझी जी मालिका सुरू आहे आदिशक्ती, तीही देवीवरतीच आहे आणि मी एक नाटक करतेय खेळो नावाचं, जे की गावपळणवरती आहे. पण त्याच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्याच्यात माझं कॅरेक्टर जे आहे हाकामारी नावाचं आहे, पण जिचं ओरिजिनल नाव हे अंबिका आहे. तर ते सतत ना तुला आता ते कनेक्ट करतायत गोष्टी सगळ्या, की देवाशीच रिलेटेड, देवाशीच रिलेटेड, किंवा आजूबाजूला जाताना पण ना एखादं मंदिर दिसतं, हे आपसूक व्हायला लागलंय, किंवा कुठेतरी नाही मला मंदिरात जायचंय, एखाद्या मंदिरात जायचं. आमच्याकडे आहे जवळच एक लक्ष्मीचं मंदिर. सो प्रयोगाच्या आधी ना आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे माझ्यासकट सगळ्यांनाच प्रयोगाला की नाही 5 मिनिटासाठी मंदिरात जाऊन येऊया, बरं वाटेल. आणि आत्ता किस्सा सांगते मी तुला, पहिल्या प्रयोगाला खूप गोंधळ चालला होता, आमचं बसत नव्हतं, कारण नवीन आहोत आम्ही सगळेच आणि खूप मोठा तामझाम आहे नाटकासाठीचा, पण काहीच घडत नाहीये, काहीच कळत नाहीये. GR केली तर असं वाटलं की अरे बापरे, भयंकर काहीतरी परफॉर्म करतोय आपण, चांगलं झालं पाहिजे. तर असं सगळं गोंधळ चालू असताना मला असं पटकन मनात आलं की जाऊन येऊया, इथे हाकेच्या अंतरावर आहे. म्हणून मी आणि माझी मैत्रीण आम्ही गेलो, आम्ही ओटी भरली, पाया वगैरे पडलो. एक रँडम काकी आल्या आणि त्यांनी विचारलं, काय गं टेन्शनमध्ये दिसता पोरींनो. त्यांना माहितीच नाही की आम्ही काय टेन्शनमध्ये आलोय, काय नाही, काय नाही, काय नाही. तर आम्ही त्यांना म्हटलं की नाही काकी, आम्ही तर ओके आहोत. ते बोलले की अच्छा बरं, काय मग अचानक आलाय, कारण कधी बघितलं नाही तुम्हाला इकडे वगैरे. आणि त्या असं डायरेक्ट गप्पा मारायला लागले. त्यांनी आमची ओटी घेतली, त्यांनीच भरली देवीला आणि म्हणाले की तर माझी मैत्रीण म्हणाली की आमच्या नाटकाचा प्रयोग आहे ना, म्हणून पाया पडायला आलाय. अच्छा, कुठल्या नाटकाचा प्रयोग आहे तुमचा? तर असं असं नाटक करतोय आम्ही, खेळो आहे नाटकाचं नाव, दीनानाथला प्रयोग आहे सकाळी. अच्छा, 11 वाजता आहे का? अगं 11 वाजता मला मंदिर बंद करायचं असतं, नाहीतर मी आले असते, पण मी नक्की येईन ना तुमच्या प्रयोगाला. अशा त्या बोलल्या. आम्ही त्यांना नमस्कार केला आणि आम्हाला 2 मिनिटं कळलंच नाही की एक रँडम बाई तुमच्याशी इतकं बोलते, तिला तुमचं टेन्शन कळतंय. आम्ही त्यांना बोललो की काकी 2 मिनिटं बाहेर या, आम्हाला तुमच्या पाया पडायचं आहे. आम्ही त्यांच्या पाया वगैरे पडलो आणि म्हटलं की जर झालं ना छान तर मग आम्ही पुन्हा ओटी भरायला येऊ. बोलते पण आठवणी नाही आहे मग, असं बोलून आम्ही निघून गेलो तिकडनं. पण असं की एक वेगळीच वाईब होती त्या बाईमध्ये की ती कशी काय तिथे आली, कारण आधीच्या ओटी भरणाऱ्या बायका तिथेच होत्या. ही दुसरी बाई आली, आमच्याशी बोलली आणि एक तिच्यामुळे ना एक पॉझिटिव्ह वाईब आले की हां, एक रँडम बाई जर आपल्या प्रयोगाला येऊ शकते तर लोकं येऊ शकतात. ती एक जी भीती पण आहे ना मनात, ती तिथून निघून गेली आमच्या.
क्या बात है! अगदी.
सो जसं युनिव्हर्स म्हणतो ना की खरंच, तर मला असं असं झालंय की ती भेटल्यापासून.
ती ऊर्जा असते. अगदी, अगदी. ती देवी नाना रूपानं आपल्यासोबत असते. ती कधी महालक्ष्मीची असते, कधी दुर्गेची असते, ती आपल्यासोबत असते.
हो.
तू आदिशक्ती सीरियल करतेय. ती अर्थात आदिशक्ती म्हणजे जगदंबा देवी. त्या सीरियलचा काय अनुभव आहे? त्यातलं कॅरेक्टर आणि तिथे कसं या सगळ्या दैवी शक्तींचा वावर आहे?
आदिशक्ती तर म्हणजे आत्ता लीप घेतल्यानंतर थोडी वेगळी स्टोरी सुरू झाली आहे देवीच्या. तर आमची जी शक्ती आहे ती अजिबातच देवाला मानत नाही आणि मी आहे जी देव देवच देवच करते, फक्त देवावरती प्रचंड विश्वास असणारी ही श्रद्धा आहे, जिचं नाव पण श्रद्धा आहे.
श्रद्धा आहे.
<chuckles> तर मला तर खूप मजा येते खरं तर, कारण सकाळी 6:30 वाजता पण जर आमचा कॉल टाईम असेल तरी एक प्रचंड एनर्जी असते सगळ्यांची, कारण एक तर तरुण पिढी आहे सगळीच काम करणारी आणि जे तरुण नाही आहेत ते आमच्यापेक्षा जास्त तरुण आहेत, त्यामुळे प्रचंड ऊर्जा असते. आणि जसं आपण म्हणतोय की आदिशक्ती आदिशक्ती, ते असल्यामुळे ना ती ऊर्जा कदाचित तिथे असेल, कारण रात्री जरी 11ला गेली ना लोकं तरी पण 6:30च्या कॉल टाईमला खूप प्रसन्नच असतात.
क्या बात है!
सो खूप मस्त वातावरण आहे सेटवरचं.
क्या बात है! स्नेहल, मगाशी तू म्हणालीस की हे चाळीतलं वातावरण खूप वेगळं असतं. अर्थात चाळीत कुठल्याही सणाचं वातावरण वेगळं असतं, कारण की सण म्हटलं की चाळीत एक वेगळी ऊर्जा येते. आणि तू मगाशी म्हणाली की हे 11 रुपये, 21 रुपये, मग ती क्युरिओसिटी वाढली आणि मग मी या उपवासाकडे वळली. मला मगाशी मी जेव्हा तुझ्या चाळीत येत होतो तेव्हाच मी बघितलं सगळ्या घरांमधून धुपाचा, कापराचा सुगंध, सगळ्या दारांमध्ये रांगोळ्या. म्हणजे मला 5 मिनिटं असं मुंबईत हे वातावरण बघणं खूप आता रेअर झालंय आणि ती चाळ संस्कृती इथे बघायला मिळाली, ते खूप छान वाटलं.
रेअर आहे.
या चाळ संस्कृतीत तुझं बालपण, तुझी जडणघडण झालीय. चाळीतल्या काय गमती असतात या मार्गशीर्षातल्या गुरुवारच्या?
<chuckles> आमच्या चाळीत ना सगळेच सण जसे तू म्हणतोयस ना ते खूप कमालीचे होतात, कारण मला असं वाटतं की तुमच्यातला स्टेज फिअर, तुमच्यातलं जे लो कॉन्फिडन्स आहे ना, हा सगळा मरतो तो चाळीतच मरतो. कारण ही लोकं जी तुम्हाला जी एनर्जी देतात, जो कॉन्फिडन्स देतात ना, हा तुम्हाला कुठल्याच अकॅडमीत विकत सुद्धा मिळणार नाही. तो कॉन्फिडन्स इथे मिळतो तुम्हाला. तर जसं मी म्हणाले की शेवटचा गुरुवार हा आमच्याकडे इतका कमालीचा असतो, कारण लहान मुलींपासून मोठ्या बायकांपर्यंत सगळ्या सजतात धजतात. कधी कधी त्यांचं प्लॅन पण होतं की गल्ली वाईज काय कॉर्डिनेट करायचं, साड्यांमध्ये सेम घालायचं का. मग नथी मी जेव्हा लहान होते ना, मी शाळेतनं गुरुवारची पळत पळत यायचे शेवटच्या गुरुवारी. एक तर तो दिवस जायलाच कंटाळा यायचा की मग लेट येणार, मग ते तेल लावलेले केस असणार, मग मी छान नाही दिसणार, मग सगळ्या फोटो जर काढत असतील तर माझ्यात ते तेल असणार केसाला. हे जे होतं ना, तर ते ते होतं की नाही नाही नाही, मला घरी जायचं पटकन, मग घरी येऊन पटकन जर वॉश करता आले तर हेअर वॉश करायचे, छान साडी नेसायची आणि अख्ख्या चाळीत फिरायचं. कोणाकडेही कोणीच त्या दिवशी तर सगळे देवीची रूपं असतात, त्यामुळे कोणी काही ओरडत नाही, काय करतोय काय नाही.
हो.
खीर, आणि मी तशी थोडीशी लाडकी असल्यामुळे चाळीत खिरीची वाटी पहिली मला यायची, तर ती त्याच्यात खूप गंमत असते. आमच्या चाळीत तर म्हणजे प्रचंड मजा असते. खूप छान छान कपडे घालतात सगळीजणं. आणि आत्ता मगाशी तुला गप्पा मारताना म्हणाले की जरी तू एक डझन केळी आणलीस की नाही बाबा मला एक डझनच, पण जेव्हा सगळं संपतं, रात्री सगळं निवळतं, तेव्हा तुझ्या घरी 2.5 ते 3 डझन केळी असतात, आपोआप असतात.
क्या बात.
आणि ती
अगदी. मला असं वाटतं की हीच तर चाळीची गंमत आहे, कारण की इथे शेजारी सुद्धा आपल्याच घरातले असतात. स्नेहल, आपण ह्या चाळीत बसलोय, मला खूप छान वाटतंय. अगदी जाता जाता तुला एक प्रश्न आहे. परमेश्वर तर आपल्या सोबतच आहे, पण ही चाळ, ही चाळीतली माणसं अगदी देवासारखीच आपल्या सोबत असतात. चाळीतला एखादा अनुभव, चाळीतला एखादा किस्सा.
असे बरेच किस्से आहेत खरं तर. माझ्या चाळीत म्हणशील ना तू तर असं एक घर नाही आहे जे कोणाशी संबंध नाही आहेत. सगळ्या घरांचा एकमेकांशी काही ना काहीतरी संबंध आहे. जरी तो रक्ताचा नसला, नात्याचा नसला, तरी ही जी इथे बनलेली नाती आहेत ना, ही वेगळीच आहेत. आमच्या चाळीत तुला प्रसंग हा कुठलाही असू दे, मग तुझ्या घरातलं लग्न असू दे, तर तुझ्या घरातला कुठला तरी मृत्यू असू दे, कधीच नाही असं होत की कोणी नाही आहे त्या व्यक्तीसाठी त्या वेळेला. आजारपण म्हणशील ना तर तू तुझी म्हणजे आता मी समजा आजारी पडली आणि माझी फॅमिली नाही आहे, तर त्यांना गरजच नाही चिंता करायची. इतकी सगळी माणसं त्या त्या मुमेंटला येतात. प्रसंग म्हणशील ना तर पैसा हा इतका वाईट पण आहे आणि चांगलाही आहे. पण आमच्याकडे आजारपणात पैसा तुझ्याकडे नसेल, 1 रुपया जरी असेल तरी तुझ्याकडे लाख रुपये जमा होऊ शकतात एका रात्रीत, एका तासात.
क्या बात है.
एवढी ताकद या चाळीची आहे. आणि म्हणूनच मी सांगते ना की आता खूप जण बोलतात की स्नेहल बाहेर जा, त्या चाळीत ना छान घर घे, मोठं घर घे, पण हे नाही होत. माझ्या चाळीत मी रात्री 2:30-3 वाजता येऊ शकते बिंदास आणि कोणालाही फोन करू शकते. माझे आई-बाबा नाही आहेत घरी, माझा भाऊ नाही आहे घरी, मी चाळीतल्या रँडम कुठल्याही मुलाला, बाईला, कोणालाही फोन करते की मी घरी येते, मला प्लीज रोडवर घ्यायला या. मला कुत्र्यांची भीती वाटते म्हणून, बाकी काही जगात नाही आहे, पण कुत्र्यांची भीती वाटते म्हणून. पण मग कोणीही येतं आणि कितीही वाजता तुझा किती मला उद्या सकाळी 6:30ला जरी शूट असेल ना आणि रात्री जर एखाद्याला एमर्जन्सी आहे, हॉस्पिटल आहे, आम्ही 3 वाजता 4 वाजेपर्यंत तिथे थांबतो. कारण त्या माणसाला तेवढं आहे त्या माणसासाठी. आणि सगळ्यांचं असं आहे, सगळ्यांचं.
अगदी.
तर इतकं छान वाटतं ना, अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतात जेव्हा, की तुमच्या वाईट काळात ती इतकी साथ देतात तुम्हाला, खूप भारी वाटतं मला तर. म्हणून ही चाळ मला सोडवत नाही, बाकी काहीच नाही.
क्या बात है! अगदी. खरंय, खरंय. मला असं वाटतं की चाळीची म्हणजे काय म्हणतात की चाळीत तो आपलेपणा आहेच आणि तो तुझ्या बोलण्यातनं जाणवला आम्हाला की असे काही प्रसंग असतात जिथे ही चाळीतली माणसं आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यासोबत राहतात आणि परमेश्वर तर आपल्या पाठीशी असतोच, पण कठीण प्रसंगात किंवा सुखदुःखात हीच आपल्या आजूबाजूची माणसं खऱ्या अर्थानं परमेश्वर होऊन आपल्या पाठीशी उभी राहतात.
होऊन येतात खरंच.
आणि मला असं वाटतं हीच आपल्या सणांची, हीच आपल्या चाळीची, हीच आपल्या माणसांची गंमत आहे. स्नेहल, तुझ्याशी बोलून, गप्पा मारून आणि आज या देवीचं दर्शन घेऊन खूप बरं वाटलंय, खूप आनंद झालाय. तुला पुढच्या वाटचालीसाठी, पुढच्या आगामी नाटकांसाठी, सिरियलसाठी, चित्रपटासाठी लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहा.
Thank you so much. तुम्ही आलात आणि इतकं छान कव्हर केलं आणि इतक्या छान गप्पा मारल्या आपण. Thank you, thank you so much.